उद्घाटन झाल्या झाल्या सगळेजण आतमध्ये जाण्यासाठी गर्दी करू लागले. जे मनापासून अकॅडमी बघायला आले होते ते अकॅडमी बघत होते आणि जे फक्त जेवणासाठी आले होते ते जेवणाच्या स्टॉलकडे गर्दी करत होते. दोन प्रकारची लोकं सगळीकडे दिसून येतात. कबीरसुद्धा बळवंतरावांसोबत आतमध्ये आला. आधी फक्त त्याच्यासाठी नॉर्मल अकॅडमी होती, पण आत्ता अवंतीचं स्वप्न म्हणून मनापासून बघायची इच्छा झाली होती. वेगळीच मनात चहलपहल होत होती. अवंतीबद्दल प्राऊड फील होत होतं. स्वतःसाठी नाही, दुसऱ्यांसाठी ती जगत होती याचं प्रमाणपत्र समोर उभं राहिलेलं अकॅडमी. उद्यापासून अकॅडमी चालू होणार होती. आज सगळे स्टुडंट सगळ्या गोष्टी आणि त्यांना काय करायचं आहे त्याबद्दल माहिती घेत होते. सध्या तरी 4 कोर्स चालू केले होते. ते शिकवण्यासाठी शिक्षकांचा स्टाफसुद्धा तिथेच अवेलेबल होता. ते त्यांच्या त्यांच्या गोष्टीची माहिती त्यांना देत होते. शिकवण्यासाठी लागणारे साहित्यसुद्धा सगळं काही नीट सेट झालं होतं. शिक्षकांना कुठल्या कुठल्या वस्तूंची कमी वाटत होती ती ते सगळेजण एका फाईलमध्ये लिहून ठेवत होते. ध्रुव, कबीर, रॉकी, सौरभ बरोबर पूर्ण अकॅडमीची माहिती घेत होते. सौरभ, डोकं छान लावलं आहे. गावातल्या लोकांसाठी ही छोटी अकॅडमीसुद्धा किती मोठी आहे हे त्यांच्या चेहऱ्यावरून जाणवत आहे. सगळ्या गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघून ध्रुव म्हणाला. वाटलं नव्हतं की गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद पसरेल. साधी इथे येण्यासाठी व्यवस्थित रस्ते नाही तरी त्याच्यासाठी कोणी धडपड केली नाही मग या गावात काहीच होऊ शकत नाही ह्या मताचा मी होतो. पण माझं मत चुकीचं ठरलं, कारण मी स्वतःहून कधी एक पाऊल आमच्या गावासाठी टाकलंच नाही याची खंत जेव्हा अवंतीच्या तोंडून तिची धडपड ऐकली तेव्हा जाणवली. सगळी धडपड सरपंचाची मुलगी अवंतीने केली. आधीपासूनच मेहनती मुलगी आहे. तिच्यामुळेच आमच्या गावात लवकरच सुधारणा होतील असं जाणून येऊ लागले आहे. आमच्या गावासाठी तिचे खूप मोठमोठे प्लॅन आहे. तिचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिला ताकद कमी पडते, पण मला जेवढी मदत होईल तेवढी करायचा प्रयत्न करेल. जे काम मला करायचं होतं ते तिने करून दाखवले आहे. मी फक्त तिला साथ दिलेली आहे. सौरभ अवंतीकडे बघत भरभरून तिची तारीफ करत होता. कबीरची नजर फक्त अवंतीवर स्थिर झाली होती. नुकताच सामानाचा टेम्पो आला होता आणि ते सामान व्यवस्थित सेट करून त्याच्या मागे भिरभिर भिंगरीसारखी फिरत होती. त्याने जेव्हापासून तिला पाहिले होते तेव्हापासून फक्त ती इकडून तिकडून पळतच होती. तिची मेहनत तो डोळ्यांसमोर बघत होता. तिच्याबद्दल एक वेगळाच आदर त्याच्या मनात जागृत झाला होता. तिला बघून खूपच त्याला भारावल्यासारखं होत होतं. त्याचबरोबर तिचा कणकण ओरडण्याचा आवाज ऐकून हसूसुद्धा येत होतं. एकतर आधीच तापट स्वभावाची, त्यात चूक बिलकुल खपत नव्हती. ती फाईलमध्ये काहीतरी टिकमार्क करत बारकाईने आपलं काम करत एका कोपऱ्याला उभी होती. तिला एकटी उभं राहिलेलं बघून कबीरची पावलं आपोआप तिकडे वळली. दोन भुवया जुळल्या गेल्या होत्या. कपाळावर आठी पाडून सिरियस होऊन काहीतरी वाचत पुन्हा मोबाईलमध्ये काहीतरी टाईप करत होती.
तो तिच्या जवळ कधी येऊन उभा राहिला त्याचं त्याला कळलं नव्हतं. मॅग्नेटसारखा तिच्याजवळ खेचला गेला होता. तिच्या मोगऱ्याच्या सुगंधाने मनावर एक नशा चढवल्यासारखी एकटक तिच्याकडेच बघत होता. तिचं अजूनही त्याच्याकडे लक्ष नव्हतं. तिची ओढणी हातावर पडत होती तसं तिने वैतागून ओढणीला झटका देत मागे खांद्यावरून टाकली. त्याच्या पाठमोऱ्या उभ्या असलेल्या ओढणी त्याच्या कपाळाला स्पर्श करून हळुवारपणे त्याच्या डोळ्यांना स्पर्श होताच त्याने डोळे बंद केले. पूर्ण जग तिथेच थांबल्यासारखं झालं होतं. हृदयाचे ठोकेसुद्धा त्याला जाणवत नव्हते इतका तो स्तब्ध झाला होता. ओढणी अजून हळुवार खाली घसरत नाकाला ओठांना स्पर्श होऊन अलगद हनुवटीवरून खाली घसरली. तिचा सुगंध पूर्ण नसानसात भिनभिनू लागला. अंगावर रोमांच उभे राहिले होते. अचानक हृदयाची धडधड त्याला जोरजोरात जाणवू लागली. कानात गुदगुल्या होऊन गालावर हसू उमटू लागलं. उद्यापर्यंत मला सामान मिळेल का? तिचा आवाज कानावर पडला तसं त्याने पटकन डोळे उघडले. तो श्वासांवर कंट्रोल करत मानेवरून हात फिरवत इकडे तिकडे बघू लागला. सगळेजण आपल्या आपल्यात बिझी होते आणि ती त्याला पाठमोरी उभी फोनवर बोलत होती. त्याने उसासा टाकला आणि एक पाऊल पुढे आला आणि त्याचवेळी ती पण पलटली. दोघांची टक्कर झाली होती आणि त्याचं डोकं तिच्या कपाळाला आपटलं होतं. त्यामुळे ती कपाळ हाताने धरून रागाने बोलतच होती की समोर त्याला बघून तिने पुढचे शब्द गिळले. I am sorry. तो एक पाऊल पुन्हा मागे होत काळजीने तिच्याकडे बघत म्हणाला. तो खूपच तिच्याजवळ येऊन उभा होता म्हणून ती त्याच्याकडे बारीक डोळे करून प्रश्नार्थी नजरेने बघू लागली. कॉंग्रॅच्युलेशन तुझे ड्रीम पूर्ण झाल्याबद्दल. त्याने गालात हसून तिच्या डोळ्यात आरपार बघत त्याचा हात तिच्या समोर धरला तसं ती स्तब्ध होऊन त्याच्या हाताला एकनजर बघून त्याच्या डोळ्यात आरपार बघू लागली. त्याचा शांत आवाज कानाला स्पर्श होताच घशात गुदगुल्या होऊ लागल्या. तिने अलगद तिचा हात त्याच्या हातात दिला. तिचा थंडगार नाजूक हात त्याच्या हातात येताच अंगावर शहारा उमलून गेला. त्याच्या राकट उबदार हाताचा स्पर्श होताच मन सैरभैर होऊ लागले. पोटात काहीतरी खळबळ होत होती. कुठली भावना वर येऊ लागली तिचं तिलाच कळले नव्हते. त्याच्या नजरेला नजर देताना ती अवघडून गेली होती म्हणून तिची नजर आपोआप खाली झाली. श्वासही घशातच अडकला होता. नकळत गालावर हसू आणि लज्जा पसरू लागली. आज त्याला तिच्या चेहऱ्यावरचा वेगळाच नूर जाणवला होता. त्याने हलकेच नजर फिरवत स्वतःचंच हसू लपवण्यात यशस्वी होत तिच्याकडे बघू लागला. प्रेमाचे अंकुर फुलत होते फक्त दिशा सापडत नव्हती. असा विचार कोणी केला नसता जे तू केला आहे. ह्या मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच खूप छान वाटतं. तू त्यांच्या स्वप्नांना पंख दिले आहेत. फूल नाही पण फुलाची पाकळी त्यांच्या स्वागतासाठी तू त्यांच्या हातात ठेवली आहे. लवकरच पाकळी पाकळी गोळा करून फुलांची चादर तयार करतील. कबीर तिचं कौतुक करत समोर उभ्या असणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघून म्हणाला. तो ज्या दिशेने बघत होता त्याच्या नजरेला फॉलो करत आणि ती समोर बघू लागली. ज्वेलरी डिझायनरचा हॉल होता. ज्या टीचरला हायर केलं होतं तिने रिंग बनवली होती आणि दोघी तिघी रिंग तयार करून बघत होत्या. बाकीची मुलं गर्दी करून ते बघून एक्सायटेड होत होते. नवीन काही बघायला मिळत होतं म्हणून एक्सायटेड झाले होते आणि ज्या रिंग करत होत्या त्यांच्याही चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
अवंतीच्या चेहऱ्यावरही मोठी स्माईल पसरली. त्यांचा आनंद तिच्यासाठी खूप होता. खूप काही करण्याची सगळ्यांमध्ये इच्छा, जिद्द होती. फक्त त्यांना दिशा सापडत नसते आणि ती दिशा ती त्यांना सापडून देत होती. कबीरच्या हातात तिचा हात होता. तो कधी घट्ट झाला तिलाच कळलं नाही. एवढी ती त्या मुलांच्या आनंदात गुंतून गेली होती. त्याने एक नजर आपल्या हाताला पाहिलं आणि तिच्या चेहऱ्याला निहाळू लागला. ओठांवर मोठी स्माईल आणि डोळ्यात आनंदाश्रू होते. तिचं निरागस हसू पाहून त्याचं मन सुखावून गेलं होतं. तुम्हाला माहीत आहे, आमच्या गावात खूप मुलं हुशार आहेत. फक्त त्यांना आपल्या आयुष्यात पुढे कसं जायचं हेच माहिती नाही, म्हणून तर गाव मागे पडत आहे. अवंती त्याच्याकडे बघत मनमोकळेपणाने म्हणाली. एक्सायटेड झाली होती म्हणून पुढचा माणूस दुश्मन आहे हे विसरून गेली होती. म्हणजे प्रेमाचा दुश्मन हो. पहिल्यांदा तिच्यासोबत ती नॉर्मल बोलत होती म्हणून तो मनातून ब्लँक आणि एक्सायटेड होऊन तिच्याकडे बघू लागला. तुझी आयडिया नक्कीच त्यांना दिशा दाखवेल. ही अकॅडमी या गावाला एक वेगळंच स्वरूप देऊन जाईल. कबीर गालात हसत तिला शब्दांची धीर देत म्हणाला. तशी ती चमकून त्याच्या डोळ्यात बघू लागली. त्याच्या डोळ्यात एक विश्वासाची लकीर दिसूनच येत होती. तिच्या मनात जो विश्वास भरला होता त्याला अजूनच पंख भरून आकाशात गगनभरारी घेण्यासाठी सज्ज होऊ लागले. हा हात किती वेळ धरून राहणार आहे? गाव आहे, ज्या कात्रीने रिबीन कट केली त्याच कात्रीने हात कट करतील. ध्रुव हळूच त्याच्या कानात म्हणाला तसा तो दबकला. त्याने त्याला एक लूक दिला आणि हात लूज केला तशी ती भानावर आली. तिने डोळे मोठे करून गडबडून स्वतःचाच हात पटकन मागे घेतला. क्षणात तिचे हार्टबीट फास्ट झाले होते. डोकं सुन्न होऊ लागले. आपण त्याचा हात इतका घट्ट कधी धरला म्हणून आतून गडबडली होती. ती ओढणी सावरत इकडे तिकडे बघू लागली. आतून घाबरून गेली होती. काय विचार करत असेल आणि कोण पाहिलं तर नाही ना म्हणून इकडे तिकडे तिची भिरभिर नजर फिरू लागली. Congratulation Miss Durge, I mean Avanti. Dhruv जीभ चावून पटकन तिचं नाव नीट घेत बत्तीशी दाखवत म्हणाला. तसं तिने बारीक डोळे करून एक नजर त्याला पाहिलं आणि गालात हसली. ताई, माझ्या मुलीचं ग्रॅज्युएशन झालं ना, तिला ह्या अकॅडमीमध्ये ब्युटिशियनचा कोर्स करायचा आहे. गावातलाच एक माणूस अकॅडमीच्या उद्घाटनासाठी आला होता. नक्की मामा, एका वर्षात काही अकॅडमी बंद होणार नाही. दोन मुलं जरी असली तरी मी अकॅडमी चालू ठेवेल, काळजी करू नका. अवंती हसत माणसाकडे बघत म्हणाली तसं ते खुश होऊन आपल्या मुलीकडे बघू लागले. ताई, मी कॉलेज संपल्यावर जॉईन होऊ शकते का? म्हणजे मी दुपारून घरी येते ना. जणू त्या मुलीला आत्तापासूनच ब्युटिशियनचा कोर्स करायचा होता, पण टाईम ॲडजस्ट होत नव्हता. आजच सगळे विचारणार आहे का? तू तुझं नाव, तुला कुठला कोर्स करायचा आहे ते सगळे रजिस्टरमध्ये लिहून ठेव. टेन्शन घेऊ नको. लगेच ते शिकवायला चालू करणार नाही. 8 दिवस सगळं सेट होऊ दे. अवंती त्या मुलीला समजवत म्हणाली. कबीर आणि ध्रुव एकमेकांकडे बघून हसून बघू लागले. किती शांत पद्धतीने समोरच्याला समजावून सांगत होती.
आईने जेवणाची तयारी केलेली आहे, आपण निघायचं का? सौरभ दोघांजवळ येत म्हणाला. अहो पाटील, संध्याकाळी पाहुण्यांना आणि तुम्हाला आमच्या घरी जेवणासाठी आमंत्रण आहे. बळवंतराव त्यांच्याजवळ येत हसत म्हणाले. मामा कशाला त्रास? सौरभ म्हणाला. होय मामा, ते म्हणजे गरज खरंच नाही. कबीर पटकन गडबडून म्हणाला, कारण त्यांच्या घरी जाणं म्हणजे त्याला ऑकवर्ड सिच्युएशन तयार होणार होती. त्रास कसला रे, हेमाचे तुम्ही पाहुणे आहे. आमच्या घरी न पाणी पिता या गावातून गेला तर काय तोंड दाखवायचं आमच्या बहिणीला? बळवंतराव त्याच्याकडे बघत ओरडत म्हणाले. बरं बरं, रात्री तुमच्या घरी आम्ही सगळेजण जेवायला येऊ. अवंती, तुझ्या हातचे गरमागरम बटाटा भजीसुद्धा तयार कर. सौरभ हसत तिच्याकडे बघत म्हणाला. तसेच तिने हसून त्याच्याकडे एक नजर पाहिलं आणि तिरका कटाक्ष कबीरवर टाकला. सौरभने डोळ्यांनी कबीरला रिक्वेस्ट केली तसं कबीरने हुंकार भरला. बळवंतराव खुश होत त्यांच्या मिशीवरून हात फिरवू लागले. सौरभबरोबर तिघे पण अकॅडमीच्या बाहेर पडले. कबीरच्या चेहऱ्यावर एक पॉझिटिव्हिटी पसरलेली होती. आत्तापर्यंत अवंती फक्त त्याच्याशी रागात बोलत होती, पण आज शांतपणे हसून त्याच्याशी बोलली होती, म्हणून त्याचा ग्लो चेहऱ्यावर आला होता. तर काय वाटतं तुम्हाला, जुळेल का आता हळूहळू कबीर आणि अवंतीचं? कळेल येणाऱ्या पुढील भागात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.